नमस्कार मित्रांनो, टी व्हीवरती चित्रपट पाहणे, सिरियल पाहणे किंवा रेडिओवरती गाणे ऐकणे ह्या सगळ्या गोष्टी आता काय जणू काय इतिहास जमा झाल्या की काय असं काय वाटायला लागलं. कारण आज जर आपण बघितलं तर आजच्या तरुण पिढीलाच नव्हे तर अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत, वयोवृद्ध माणसांपर्यंत प्रत्येक व्यक्तीला reels बघण्याची सवय लागलेली आहे. आणि म्हणून या रील्सच्या माध्यमातून खरं तर प्रत्येकजण त्या रील्सच्या विळख्यामध्ये किंवा सोशल मीडियाच्या विळख्यामध्ये कुठंतरी अडकायला लागला की काय आणि त्याच्यावर ते विपरीत परिणाम व्हायला लागला की काय अशी एक अलीकडे शंका येऊ लागली. आणि येत्या काळामध्ये जर त्याचं प्रमाण असंच वाढत गेलं तर अनेक काही धोके होऊ शकतात. ॲक्च्युली ते आत्ता पण काही मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत, पण हे जर त्वरितच नाही थांबवलं तर इथून पुढच्या काळामध्ये खूप काही मोठ्या गोष्टींना आपल्या मुलांना सामोरे जावं लागेल. याच्यासाठी खरं तर हा मी आज व्हिडिओ बनवत आहे. यूट्यूब आणि Instagramवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये reels आहेत, आले आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकं तिथे reels बघताना आपल्याला दिसतात. पण हे सगळं करत असताना त्यांच्या मानसिकतेवरती, त्यांच्या शरीरावरती कोणत्या प्रकारचा परिणाम होतोय हे मात्र त्यांच्या लक्षात येत नाही. आणि म्हणूनच खरं तर आज मी हा व्हिडिओ आज तुमच्यासाठी खरं तर घेऊन आलेलो आहे. नमस्कार, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे, students katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष एकदा स्वागत करतो. मित्रांनो, हा जर चॅनल तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर न नक्कीच सबस्क्राईब करा आणि या युवा पिढीला चालना देण्यासाठी काही मोटिवेशनल व्हिडिओज मी तुमच्यासोबत घेऊन येत असतो की जेणेकरून तुम्हाला त्यांचा फायदा होईल. तर माझ्या मित्रांनो आणि पालक बंधू भगिनींनो, आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही सगळ्यांना नम्र विनंती. मित्रांनो, आज जर आपण बघितलं तर रील्सचा विळखा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक वयोगटातल्या लोकांना झाला आहे. पण एक एज असं असतं की ज्या एजमध्ये जिथे मुलांनी अभ्यास केला पाहिजे, जिथे मुलांनी खेळलं पाहिजे, तर मैदानावरती खेळ खेळण्यापेक्षा आज मुलं घरात बसूनच मोबाईलवरती गेम खेळतायत, मोबाईलवरती reels बघतायत आणि रील्सचं प्रमाण बघण्याचं एवढं प्रचंड वाढलं आहे की त्यांच्या मानसिकतेवरती खूप मोठा परिणाम होत आहे. कित्येक शाळांमधून मुलांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी ऐकायला पालकांना मिळत आहेत. त्याचबरोबर मुलांचं अटेन्शन नाही आहे, एकाग्रता नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी खरं तर ऐकायला मिळत आहेत. आणि म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. मुद्दा असा आहे की लहान मुलं हे जर अभ्यासामध्ये जर कमकुवत असतील तर ते एक्झॅक्टली काय करतात, कुठल्या प्रकारच्या reels बघतायत हे आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. आणि reels च्या या reels च्या या व्यसनांमुळे खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मुलांच्या अभ्यासावरती झालेला परिणाम हा खूप मोठा भयानक आहे. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की काही मुलं रात्री उशिरापर्यंत reels बघत असतात आणि मग त्यांची झोप कमी होते आणि झोप कमी झाले की सकाळच्या शाळेला जे लोकं जातात ते आठ वाजता शाळेतच झोपतात किंवा शाळेतच डुलक्या मारायला लागतात. अशी काही परिस्थिती आत्ता सध्याची आहे. आणि म्हणून मी आपणा सर्वांना नम्र विनंती करू इच्छितो की आपण सगळ्यांनी या गोष्टी कुठेतरी थांबवल्या पाहिजेत. याचे काही अजून वाईट परिणाम देखील आहेत आणि त्याच्यानंतर उपाय पण आहेत. प्रत्येक गोष्टीवरती उपाय असतो, फक्त तो आपण समजून घेतला पाहिजे. तर होतंय काय नेमकं आणि काय केलं पाहिजे ह्या दोन्ही गोष्टींची सांगड आपल्याला जर व्यवस्थित घालता आली तर खरं तर या दुखण्यावरती आपण इलाज काढू शकतो. आणि म्हणून पहिली गोष्ट फार महत्त्वाची ती म्हणजे तुम्हाला अशी सांगायची आहे की सततच्या reels बघण्यामुळं काय आपल्या साईड इफेक्ट आपल्या मुलांवरती होत आहेत ती गोष्ट थोडीशी आपण थोडीशी जाणून घ्यावा. पहिले म्हणजे डोकेदुखी. आज जर तुम्ही बघितलं तर बरीच मुलं म्हणत असतात की डोकं दुखतंय, डोकं दुखतंय. तर ते कशामुळे दुखतंय? तर बरीच मुलं झोपण्यापूर्वी बराच वेळ reels बघत असतात, म्हणजे अकरा वाजेपर्यंत, बारा वाजेपर्यंत, आणि पालक हे बरेच वेळेस काही त्यांना बोलत नाही आहेत. तर हे थोडंसं चुकीचं आहे. याच्यामुळे काय होतं की त्यांच्या डोळ्यांवरती ताण येतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय म्हणजे की डोक्यावरती दाब पडतो जो आपल्याला दिसत नाही. आपण असं असं डोकं दाबलं तर तो आपल्याला जाणवतो, कुणी मारलं आपल्याला तरी आपल्याला जाणवतं, पण reels बघत असताना इनडायरेक्टली आपल्या डोक्यावरती जो ताण पडतो तो फार महत्त्वाचा आहे, तो समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून की झोप आलेले असतानासुद्धा काही मुलं जबरदस्तीने reels बघतात, त्यांना झोपूच वाटत नाही, फक्त reels च बघाव्या वाटतात आणि त्याच्यामुळे मग झोप कुठेतरी अपुरी होते आणि त्याचा परिणाम परत असा होतो की मुलांची झोप व्यवस्थित होत नाही, अभ्यासावरती लक्ष लागत नाही. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा अजून फार महत्त्वाचा आहे तो म्हणजे की सततच्या reels बघण्यामुळं किंवा रात्रीच्या वेळेस स्पेशली बघण्यामुळं जे आपण समोर डोळ्याच्या समोर अंधाराला अंधारामध्ये ज्यावेळेस तो मोबाईल बघत असतो, उजेड आपल्या डायरेक्ट डोळ्यामध्ये जात असतो, त्यावेळेस मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय होते की त्याचा तुमच्या डोळ्यांवरती नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि वास्तविक स्क्रीनचा जो प्रकाश असतो तो थेट आपल्या डोळ्यामध्ये जातो. सतत स्क्रीन स्क्रोल केल्याने डोळ्यांना त्रास होतोच होतो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की दृष्टीसुद्धा कमी होऊ शकते आणि हा खूप मोठा धोका आहे, तो मुलांनी समजून घेणं फार गरजेचं आहे. पुढे तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की झोपेची गुणवत्ता बिघडू शकते. आता जर तुम्ही दररोज झोपण्यापूर्वी अर्धा तास एक तास reels बघत असाल, त्यासारख्या स्क्रोल करत असाल तर कुठेतरी झोप झोपेच्या टायमिंगला आपण झोपतच नाही आणि मग साडे अकरा बारापर्यंत ज्यावेळेस आपण ते जागत असतो, मोबाईलवरती खेळत असतो, बघत असतो मोबाईल, झोप ही आपली अपुरी होते. आणि रात्रीच्या वेळेस झोपण्याच्या अगोदर ज्यावेळेस आपण reels बघत असतो त्याचा आपल्या मेंदूवरती हा खरं तर वाईट आणि नकारात्मक परिणाम होतो. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळेत मात्र त्या व्यक्तीला कमी ऊर्जा मिळते, कमी एनर्जी मिळते. म्हणजे ज्या बॉडीला आपल्याला साधारण सहा ते सात तासाची रेस्टची गरज असते तिथे मात्र ते त्याला कमी मिळते आणि दुसऱ्या दिवशी ऊर्जा न मिळाल्यामुळे अभ्यासाचं काम असेल किंवा इतर कोणतंही शारीरिक काम असेल किंवा कंपनीतलं काम असेल किंवा जॉबचं कुठलं रिलेटेड काम असेल तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीला, त्या विद्यार्थ्याला ऊर्जा मिळत नाही. हा खूप महत्त्वाचा धोका आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट ती अशी की हे व्यसन होऊ शकतं. महत्त्वाचा मुद्दा काय आहे की हे व्यसन म्हणजे ॲडिक्शन हे जर सारखं वारंवार आपण जर बघत राहिलो तर एखादी व्यक्ती जर समजा रोज रात्री झोपण्यापूर्वी जर मोबाईल स्क्रीन बघत असेल, सारखं ते स्क्रोल करत असेल तर त्याचं वसन व्यसन साहजिकच लागू शकतं. म्हणजे दारुड्याला सांगावं लागत नाही की दारू पी म्हणून, किंवा गुटखा खाणाऱ्याला सांगू सांगावं लागत नाही की तो गुटखा खा म्हणून, ते ॲटोमॅटिक हॅबिट होऊन जातं. त्याचप्रमाणे त्यांचा मेंदू काम करत असतो किंवा त्यांच्या मेंदूचं ॲट्रॅक्शन त्या बाजूला होत असतं आणि मग कुठेतरी नकारात्मक गोष्टी घडत असतात, आपण बघत असतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे, लक्षात घ्या की हे व्यसन जर लागलं तर किती मोठ्या प्रमाणावरती नुकसान होईल ह्या भावी पिढीचं. म्हणून थोडीशी काळजी घेणं फार गरजेचं आहे. कॉन्सन्ट्रेशन होत नाही, विद्यार्थी असतील तर अभ्यास प्रॉपर होत नाही आणि मग कुठेतरी तक्रारी चालू होत असतात, अभ्यासावरती परिणाम होतो, शाळेमध्ये मार्क्स चांगले येत नाहीत, तर अशा अनेक गोष्टी घडू शकतात. आणि मग मात्र विद्यार्थी याच्यापासून खूप नुकसानीच्या वाटेकडे जाऊ शकतो. म्हणून मित्रांनो विनंती आहे की मोबाईल्सचा वापर महत्त्वाच्या कामासाठीच करा, थोड्या वेळापुरता करा. जर तुम्ही वारंवार जर reels बघत बसला तर शॉर्ट मेमरी आपली होऊन जाईल, शॉर्टमुळं आपली मेमरी शॉर्ट होईल आणि कुठेतरी मोठ्या गोष्टी करण्यापासून आपण वंचित राहू. तर ह्या गोष्टी थोड्याशा टाळल्या पाहिजेत असं मला नक्कीच वाटतं. आता बघा, प्रत्येक गोष्टीवरती उपाय असतो. तसंच reelsच्या आहारी गेलेल्या व्यक्तींसाठी, मुलांसाठी, जे कोणीही असेल त्यांच्यासाठी काय करावं, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर की इतर लोकांपासून त्या गोष्टी लपवण्यापेक्षा त्यांच्याकडून सल्ला घ्या.
त्याचबरोबर कोणीतरी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतंय हे समजून घ्या. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की घरामध्ये reels किंवा मोबाईल बघण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तोच एखाद्या तासाचा वेळ, अर्ध्या तासाचा, पाऊण तासाचा वेळ बाहेर मैदानावरती जाऊन खेळा की त्याच्यामुळे शारीरिक हालचाली होतील. आज जर आपण बघितलं तर घरामध्ये बसण्याचं प्रमाण जास्त वाढले काही मुलांचं, मग लठ्ठपणा पण होतोय, अनेक त्याच्याबरोबर त्रास इनडायरेक्टली होतात आणि कुठेतरी मग शरीर कमकुवत होत चाललंय ही गोष्ट आपल्याला लक्षात येत असते. म्हणून मैदानावरती खेळ खेळला तर बऱ्याचशाच गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात. त्याच्यापुढे मी तुम्हाला फार महत्त्वाचं सांगेन ते म्हणजे की reels चं व्यसन हे तात्पुरतं व्यसन आहे, टेम्पररी व्यसन व्यसन आहे, त्याच्यामुळे तेवढ्यापुरता आनंद मिळतो, पण त्या तेवढ्यापुरत्या आनंदामुळं अनेक गोष्टींचं नुकसानही होतं हे काही मुलांच्या लक्षात येत नाही. आणि म्हणून अशा मुलांना बाहेर काढण्यासाठी किंवा अशा व्यक्तींना त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी हळूहळू त्यांच्याशी बोलणं, त्यांच्याशी गप्पा मारणं, त्यांना मार्गदर्शन करणं आणि त्या गोष्टी व्यतिरिक्त इतर गोष्टी गोष्टींकडे कॉन्सन्ट्रेशन करायला लावणं हा एक त्याच्यावरचा अजून एक पर्याय असू शकतो. मग तुम्ही तुमचा आवडता छंद जोपासा. कुणाला खेळ येत असेल खेळायला जा, कुणाला गाणं म्हणायचं असेल गाणं म्हणा, कुणाला वाचायचं असेल वाचा, कुणाला नाचायचं असेल नाचा. म्हणजे अनेक गोष्टी तुम्ही खरं तर करू शकता. फक्त एवढंच, त्याला बाहेर काढायचं आहे या दृष्टीने समोरच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. त्या व्यक्तीला इतर महत्त्वाच्या गोष्टींमध्ये गुंतवून ठेवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावा असं मला वाटतं. आणि हे सगळं प्रयत्न करूनही जर समजा एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत असं होतं की हे सगळं आपण करतो पण तरी देखील फरक पडत नसेल, तर मग त्याच्यानंतर पुढचे स्टेप म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेणं, योग्य मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घेणं, कारण ही काळाची गरज आहे. एक गोष्ट जर चुकीची घडत असली तर त्याच्या पाठोपाठ अनेक गोष्टी चुकीच्या घडू शकतात, नुकसान होऊ शकतं. आणि म्हणून मित्रांनो, सगळ्यांना विनंती आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून आत्ताच्या पिढीच्या डोक्यामध्ये जे काही Instagram, ट्विटर, फेसबुक, व्हॉट्सअप या सगळ्या गोष्टींचा जो नाद लागण्याचा छंद निर्माण झाला आहे तो कुठेतरी कमी झाला पाहिजे. कारण गरज काय आहे हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि त्याच्यानुसार आपण प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच हा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.